एकतर तू राहशील नाहीतर मी. उद्धव ठाकरेंच्या आव्हानाला भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिउत्तर दिले. बघूया काय म्हणाले.
एकतर तू राहील नाहीतर मी राहील. आता आर पारची लढाई आहे आणि या शब्दात त्यांनी तुमच्यावर हल्लाबोल केलेला आहे.
उद्धव ठाकरेंनी एक शब्द महत्वाचा वापरलाय, बोललाय की माझ्याजवळ ख्रिश्चन आणि मुस्लिम मत आहे. उद्धव ठाकरे म्हणतात माझ्याजवळ ख्रिश्चन आणि मुस्लिम मत आहे, या मताच्या भरोश्यावर मी फडणवीसांना पाहून घेईल, तू राहशील नाही तर मी राहील. आता बघा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी यांनी हे जी भाषा ऐकली असेल तर त्यांना उद्धव ठाकरे, तुम्ही जरा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजीला काय वाटलं असेल याचा विचार करा. काय बोलताय तुम्ही? तुमच्या उमेदवाराच्या, तुमच्या निवडून आलेल्या खासदाराच्या निवडणूक खासदाराच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकतायत. तुमच्या निवडून आलेल्या खासदाराच्या मिरवणुकीत पाकिस्तानचे झेंडे फडकतायत, पाकिस्तान झेंड्याची मिरवणूक निघताय. तुम्ही याच्या भरोश्यावर म्हणताय, हिंदुत्व सोडून तुम्ही ख्रिश्चन आणि मुस्लिम मताच्या भरोश्यावर बोलतायत की देवेंद्र फडणवीसांना पाहून घेऊ. काय क्षमता आहे देवेंद्र फडणवीसजी आणि तुमची? या राज्याला मागचे पाच वर्ष विकासाकडे नेणारं नेतृत्व देवेंद्रजी आहे, या राज्याला विजन देणारं नेतृत्व आहे. आणि तुम्ही त्या ठिकाणी ज्या पद्धतीने बोललात, महाराष्ट्राची जनता तुमची मानसिक दिवाळखोरी आता जनतेने समजली आहे. तुम्ही जातीपातीच्या राजकारणात उतरले आहे, तुम्ही धर्माच्या राज धर्माच्या आधारावर आता मत घेण्याची भाषा करतात आहे. आणि त्यामुळं उद्धव ठाकरेजी तुम्हाला महाराष्ट्राची जनता सोडणार नाही. एकदा महाराष्ट्राच्या राजकारणातनं तुम्हाला त्या ठिकाणी जनता कमी केल्याशिवाय राहणार नाही, असा त्या ठिकाणी तुम्हाला जनता सबक शिकवेल. तुम्ही ज्या स्तराला उतरल्यात, जर तशी भाषा करताय, पाहून घ्यायची भाषा करताय, अंगावर जाण्याची भाषा करताय, जनता तुम्हाला मताच्या रूपाने झोडपल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं आहे.
आपण म्हणताय पाकिस्तान.